नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
रामजन्मभूमी येथील प्रभू श्रीरामचंद्राचे प्राणप्रतिष्ठापना होणार असून मंदिर स्थापनेसाठी अयोध्येतून अमृत मंगल अक्षता कलशाचे सोलापुरात आगमन झाले. त्यांचे दिव्य मंगल दर्शन भागातील मार्कंडेय मंदिर, सिद्धेश्वर मंदिर रोड, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर येथे करण्यात आले असून मोठ्या आनंदाने आणि उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. अरे अयोध्या तो जाकी है, काशी मथुरा बाकी है. अयोध्या तो जाकी है, काशी मथुरा बाकी है. जय मार्कंडेया, जय जय मार्कंडेया, जय मार्कंडेया, जय जय मार्कंडेया, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या अमृत मंगल अक्षता कलशाचे पूजनास प्रभू श्रीरामचंद्राचे भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सचिव संतोष सोमा, विश्वस्त नितीन मार्गम, चक्रधर अन्नलदास, राम गड्डम व ज्ञाती संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट मनोहर माचरला, अध्यक्ष तुषार जक्का, सचिव श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार कुडक्याल, पदाधिकारी प्रवीण जिल्हा, श्रीनिवास दासरी, श्रीनिवास गुंडेटी, अंबादास कुडक्याल, प्रवीण मंदा, मंगेश फलमारी, प्रकाश सामल तसेच मार्कंडेय जनजागृती संघटनेचे अध्यक्ष चंद्रशेखर राचरला, बालराज येनगुंडी व पश्चिम महाराष्ट्र महिला संघमचे अध्यक्ष सौ माधवी अंदे आणि धर्मजागरण शहर प्रमुख अंबादास गोरंटला, विश्व हिंदू परिषदेचे बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक रवी बोल्ली, बजरंग दल शहर संयोजक नागेश बंडी आणि सगळे मार्कंडेय महामुनींचे प्रेमी आणि भक्त व तसेच सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आवर्जून उपस्थित होते.